Good morning. आज आहे संडे आणि सकाळी सकाळी माझी ही एवढी सगळी भांडी घासून झाली आहेत. अगोदरची जी भांडी होती ती घासली होती, पण मी काही शूट घेतलं नाही. पण म्हटलं चला तुमच्याबरोबर एवढी भांडी बाकी आहेत तर शूट घ्यावं म्हणून मी हे शेअर करत आहे. तर बघा, या साईडला सर्व काचेची भांडी आहेत आणि या साईडला स्टीलची भांडी आहेत. दोन्हीही प्रकारची भांडी घासून झाली आहेत आणि गॅलरीमध्ये ऊन होतं तर म्हटलं चला वाळवून घेऊया, पावसाचा काही नेम नाही, तर त्याच्यामुळे ही घासून पलटी करून ही वाळत घातली आहेत भांडी. आणि बघा, पावसाचं नाव घेतलं आणि पाऊस आलाच. तर इथे साधारण अडीच तीनच्या दरम्यान खूप माझ्याकडे जोरदार असा पाऊस चालू झाला. तर पाऊस एकदा चालू झाला की त्याचं काही बंद व्हायचं काही नावच नाही. सहा वाजले, सात वाजले तरीही पाऊस चालूच होता. इथे कंटिन्युअसली पाऊस चालू आहे. आणि मला खूप दिवसापासून नानखटाई बनवायची होती, म्हटलं चला वेळ आहे तर नानखटाई बनवून घेऊया. इथे तुम्ही याच्यावरचे क्रॅक्स बघू शकता. या क्रॅक्सवरून तुम्हाला अंदाज आला असेल किती खुसखुशीत अशी नानखटाई झालेली आहे आणि यातली अर्धी फस्तसुद्धा झालेली आहे. खूप छान अशी रंगसुद्धा खूप सुरेख असा रंग आलेला आहे. तुम्ही जवळूनसुद्धा बघू शकता. इथे रात्रीची वेळ आहे, मंडळाची देवी जात होती, तर म्हटलं थोडंसं शूट तुमच्यासाठी घ्यावं आणि तुमच्याबरोबर शेअर करावं. इथे मुलांना गोड खायचं होतं तर इथे खीर कोदम मी ऑनलाईन ऑर्डर केला आहे. तर सगळ्यांचा खाऊन झाला आहे, माझाच एक खीर कोदम बाकी होता. ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.